अहमदनगर जिल्हा मराठा नागरी पतसंस्थेच्या 2024च्या दिनदर्शिकेचे प्रकाशन राज्य मागासवर्ग आयोगाचे सदस्य डॉक्टर मच्छिंद्रनाथ तांबे यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी पतसंस्थेचे अध्यक्ष इंजिनियर विजयकुमार ठुबे, निवृत्ती कानवडे, उपाध्यक्ष किशोर मरकड, संचालक ज्ञानदेव पांडुळे, लक्ष्मणराव सोनाळे, उदय अनभुले, इंजिनियर संभाजी मते, द्वारकाधीश राजे भोसले, इंजिनियर बाळासाहेब सोनाळे, ॲडव्होकेट राजेश कावरे, राजेंद्र ढोणे, अच्युत गाडे, मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक वारकड आदी उपस्थित होते. मराठा पतसंस्थेचे उपक्रम नेहमीच समाजात जोपासणारे असतात. महिला उद्योजक आणि व्यावसायिकांना कर्जरूपी मदतीतून सक्षम करण्याचा प्रयत्न होत आहे, ही कौतुकास्पद बाब असल्याचे यावेळी बोलताना डॉक्टर मच्छिंद्रनाथ तांबे म्हणाले. दिनदर्शिकेच्या माध्यमातून वर्षभर लोकांच्या संपर्कात राहण्याचा प्रयत्न होत आहे. ही दिनदर्शिका नसून दिशादर्शिका आहे, असेही तांबे यांनी यावेळी बोलताना नमूद केले. दिनदर्शिकेच्या माध्यमातून पतसंस्थेच्या विविध योजनांची माहिती मिळणार आहे. त्याचबरोबर दैनंदिन कार्यक्रमांबरोबरच विविध माहिती यामध्ये उपलब्ध आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.